नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण ओल्या लाल मिरच्या आणि लसूणचा ठेचा बनवतो. त्याच्यासाठी बघा काय काय वस्तू घेतले. हे बघा, एक मूठभर लाल मिरच्या घेतलेल्या, ओल्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतली, थोडंसं जिरं आणि मीठ चवीनुसार आणि तेल. आता प्रथम आपण तवा तापत ठेवूया. हे बघा, तवा तापलेला आहे. त्यात आपण एक दीड चमचा तेल टाकून घेऊया. त्यानंतर आपण या मिरच्या धुवून आणि स्वच्छ पुसून घेतल्या, त्या मिरच्या आता गरम करून घेऊया तेलामध्ये. हे बघा, आता जिरे आपण घेतले, ते जिरे थोडेसे जाड बरडे कुटून घेऊया खलबत्त्यामध्ये. हे बघ, आता आपल्या मिरच्या आहे ते चांगल्या प्रकारचे लाल झाले. आता खाली उतरून घेऊ आपण आणि ते थंड होऊ देऊया. आपण लसूण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. केलं का? हे बघ, लसूण टाकून घेऊ. हे बघा, आपण जिरं ठेचून घेतो खलबत्त्यामध्ये. ते जिरं टाकून घेऊया, त्याचा वेगळा स्वाद येतो. कोथिंबीर टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. हे बघ, अर्धा चमचा मीठ टाकलं आणि तांब्याने आता तो लाल मिरचा खरडा आपण रगडून घेऊ. हे बघ, अशा प्रकारची आपली मिरचा ठेचा झालेला आहे, साधा सोपा आणि कमी कमी जिन्नसमध्ये आपण तो तयार केलेला आहे. आपण त्याचे आता एक त्याचा स्वाद घेऊन पाहू कसा झाला, काय काय नाही. हे बघा, आपला ठेचा आता तयार झालेला आहे. आपण थोडं ठेच्याची हे बघा, जो आपला ठेचा आहे तो आता आपण चाकून पाहूया कसं आहे त्याची टेस्ट.
ते चालू आहे का पाय.
चांगलं आहे. कसं हे बघा, अशा प्रकारचा हा ठेचा तयार झालेला आहे. अतिशय स्वादिष्ट लागतो. त्याच्या प्रकारे कुठे शेंगदाणे खोबरं टाकलं नाही त्यामुळं हा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, नागलीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आमच्या अशा जर रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.